जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण L N T Finance या कंपनी संदर्भात माहिती घेणार आहोत. त्या कंपनीचा बॅकग्राऊंड, त्या कंपनीचे fundamentals आणि valuation या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर L N T Finance ही एक N B F C सेक्टरमध्ये लार्ज कॅप कंपनी आहे. तिथे जर आपण मार्केट कॅपिटल बघितलं तर पंच्याहत्तर हजार नऊशे चोपन्न करोडचं मार्केट कॅपिटल आहे. आणि या स्टॉकमध्ये आपल्याला फ्रायडेला म्हणजे लास्ट ट्रेडिंग सेशनमध्ये दहा पॉईंट बत्तीस पर्सेंटची वाढ झालेली पाहायला मिळाली. आता ही वाढ एका दिवसाची होती मित्रांनो. जर आपण या स्टॉकचा लास्ट एक वर्षाचा जर ग्राफ बघितला तर त्याच्यामध्ये आपल्याला समजून येईल की या स्टॉकने जवळजवळ एकशे दहा पर्सेंटचे रिटर्न दिलेले आहेत. म्हणजे समजा तुम्ही एक वर्षाआधी जर तुम्ही एक लाख रुपये गुंतवले असते तर आजच्या डेटला ते दोन लाख रुपये झाले असते. आता हे मित्रांनो बोलण्यापुरती ठीक आहे, परंतु असं तुम्हाला कोणी मिळणार नाही आहे. सगळेजण रिटर्न मिळाल्यानंतर किंवा एवढ्या पर्सेंटची वाढ झाल्यानंतर सांगतात की तुम्ही असं केलं असतं तर तसं असतं. तर आपण जर तर विश्वास ठेवत नाही मित्रांनो. आपण प्रॉपर स्टॉकचं अनालिसिस करतो, त्या valuation जाणून घेतो की त्यांचे फ्युचर ग्रोथ, फ्युचर प्लान्स त्यांचे कशा प्रकारे असणार आहेत, या सगळ्या गोष्टी अनालिसिस करून आपण निर्णय हा घेत असतो. त्यासाठी आपण fundamentals आपण असे दहा मेट्रिक्स, स्ट्रॉंग मेट्रिक्स ठेवले आहेत, जे आमच्या टीमने खूप सारे अनालिसिस करून काढलेले आहेत, ज्याच्या बेसिसवरती आपण ठरवतो की स्टॉक जो आहे तो वीक आहे की त्याचं ऑब्झर्वेशन करायचं आहे की तुम्ही डायरेक्टली त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. नंतर valuation बघतो आपण, valuation आपण तो स्टॉक स्वस्त आहे की महाग आहे, या सगळ्या गोष्टी बघूनच आपल्याला अशा प्रकारचे निर्णय घ्यायचे असतात. तर मित्रांनो, हा स्टॉक आपण आज का पिक केला त्याच्यामागचं कारण मी तुम्हाला सांगतो. तर कारण फक्त एवढंच नाही आहे की लास्ट ट्रेडिंग सेशनमध्ये फक्त हा स्टॉक दहा पर्सेंटने वाढलेला आहे आणि अशी काही स्पेसिफिक न्यूज देखील आलेली नाही आहे की ज्याच्या कारण एका दिवसामध्ये एवढी वाढ पाहायला मिळाली. तर लास्ट एका वर्षामध्ये कंपनीने जवळजवळ शंभर पर्सेंटच्या आसपास रिटर्न दिलेले आहेत. तर त्याच्यामागची दोन ते तीन कारणं आहेत. पहिलं म्हणजे कंपनीने लास्ट मंथमध्ये म्हणजे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये जवळजवळ आठ हजार नऊ कोटींचं रिटेल कर्ज वाटप केलं आहे. म्हणजेच ते त्यांचं आत्तापर्यंत हायेस्ट रिटेल डिस्बर्समेंट राहिलेलं आहे. आता यांचा आपण कर्ज वाटपाचा जर पोर्टफोलिओ बघितला म्हणजेच लोनचं स्ट्रक्चर बघितलं तर त्यामध्ये नाईंटी सेवन पर्सेंट रिटेल कर्जावरती आधारित आहे. म्हणजेच काय, तर मोठ्या कंपन्यांऐवजी हे थेट ग्राहक, शेतकरी असतील किंवा ग्रामीण भागातील ग्राहक असतील किंवा टू व्हीलर घेणारे कर्ज घेणारे असतील, तर अशांवरती यांचं जास्त लक्ष केंद्रित केलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यासोबतच L N T Finance या कंपनीने आता थेट गोल्ड लोनमध्ये देखील एंट्री घेतलेली आहे. आता नुकतीच त्यांनी तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उज्जैन येथे त्यांची पहिली शाखा खोललेली आहे, जिचं नाव त्यांनी ठेवलं आहे की संपूर्ण गोल्ड लोन. कारण मित्रांनो बघा, इंडियामध्ये म्हणजे आपल्या भारतामध्ये गोल्ड लोन मार्केट हे दरवर्षी वीस पर्सेंटपेक्षा आपल्याला वाढलेलं पाहायला मिळते. त्यामुळे आता गोल्ड लोनमध्ये देखील यांनी व्यवसाय त्यांचा सुरू केलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो याचा थोडासा तुम्हाला स्ट्रक्चर समजून सांगितलं. आता यासोबतच तुम्हाला थोडेसे त्यांचे फायनान्शियली स्टेटमेंट दाखवतो, म्हणजे अजून पूर्ण पिक्चर क्लिअर होईल तुमच्यासमोर. आता बघा, याच्यामध्ये त्यांनी मार्च दोन हजार तेवीसमध्ये सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी करोडचा बिझनेस केला होता. त्यानंतर मार्च चोवीसमध्ये तो झाला सहा हजार दोनशे ब्याऐंशी करोड आणि मार्च पंचवीसमध्ये झाला पाच हजार नऊशे सदुसष्ट करोड. ठीक आहे. आता त्यांचा बिझनेस होता म्हणजे सेल्स होता, त्याच्यामध्ये त्यांचे एक्सपेन्सेस होते म्हणजे त्यांचा खर्च होता सहा हजार चौदा करोड मार्च तेवीसमध्ये. त्यानंतर मार्च चोवीसमध्ये पाच हजार आठशे पंचावन्न करोड आणि मार्च पंचवीसमध्ये पाच हजार चारशे एकोणतीस करोड. आता याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळते जी आपण पॉझिटिव्हली घेऊ शकतो की त्यांनी त्यांचे एक्सपेन्सेस कमी केले मित्रांनो, एक्सपेन्सेस त्यांचे कंट्रोल केले आहेत त्यांनी. त्यांचा ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन देखील सुधारलेला आहे. मार्च तेवीसमध्ये चार पर्सेंटचा ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन होता, मार्च चोवीसमध्ये सात पर्सेंट आणि मार्च पंचवीसमध्ये नऊ पर्सेंट, म्हणजे कंटिन्यू त्यांनी त्यांचा ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिनमध्ये सुधारणा केलेली पाहायला मिळते. त्यानंतर आहे म्हणजे नेट प्रॉफिट, जो आपल्याला बघायचा आहे, मेन फोकस आपला ज्याच्यावरती आहे. आता नेट प्रॉफिट मित्रांनो मार्च तेवीसमध्ये होता त्यांचा चोवीस करोडचा आणि तो वाढून दोन हजार चोवीसमध्ये झाला होता एकशे अडतीस करोड, म्हणजे जवळजवळ पाच ते सहा पट त्यांचा नेट प्रॉफिट जो वाढलेला पाहायला मिळतो मित्रांनो. आणि त्यानंतर मार्च पंचवीसमध्ये वाढून झाला होता दोनशे पाच करोडचा, म्हणजे कंटिन्यू त्यांची ग्रोथ जी आहे ती कशा प्रकारे होते आहे ह्याच्या आकडेवरून आपल्याला समजून येते आहे. त्यानंतर ई पी एस देखील त्यांचा सुधारलेला आहे. ई पी एस तेवीसमध्ये होता एक पॉईंट एक्केचाळीस, त्यानंतर मार्च चोवीसमध्ये झाला आठ पॉईंट एकोणीस आणि आता प्रिव्हियस म्हणजे जस्ट इयर जो झाला मार्च पंचवीसचा त्याच्यामध्ये होता बारा पॉईंट नऊ. म्हणजे मित्रांनो जे प्रिव्हियस त्यांचे इयरली जर परफॉर्मन्स बघितला चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स पाहायला मिळतोय. आता हे झाले त्यांचं म्हणजे त्यांचा बिझनेस कशा प्रकारचा आहे, त्यानंतर फायनान्शियली त्यांचे लास्ट परफॉर्मन्स कशा प्रकारचा राहिलेला आहे. आता यानंतर आपल्याला बघायचे कंपनीचे फंडामेंटल, त्याच्यामध्ये लास्ट पाच वर्षाचा ॲव्हरेज घेऊन आपण त्याची आकडेवारी काढतो. तर मित्रांनो याच्यासाठी आमच्या टीमने खूप सारे रिसर्च करून अनालिसिस करून दहा मॅट्रिक्स काढलेले आहेत जे तुम्हाला त्या स्क्रीनवरती दिसलेच असतील. त्याच्या बेसिसवरती आपण ठरवतो की हा स्टॉक कसा आहे, म्हणजे घेण्यास योग्य आहे, फंडामेंटल स्ट्रॉंग आहे की वीक आहे, किंवा अजून त्याच्यावरती ऑब्झर्वेशन ठेवायचं आपल्याला. तर चला आपण त्याला सुरुवात करूयात. त्यातला पहिला मेट्रिक आपण घेऊयात तो म्हणजे आर ओ सी, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो, ज्याच्यामध्ये आपल्याला समजतं की कंपनीने एकूण कॅपिटल वापरून किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट केला. तर त्याचा रेशो आपला किती लागतो, बारा किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये आठ पॉईंट एकाहत्तर आहे, त्यामुळे हा पॉईंट जो आहे तो निगेटिव्ह आहे. त्यानंतर R O E, return on equity, म्हणजेच कंपनीने शेअर होल्डर्सकडून घेतलेल्या पैशावरती किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट केला ते आपल्या याच्या माध्यमातून समजते. त्याचा रेशो किती पाहिजे, तेरा किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये दहा पॉईंट आठ पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर पुढचा म्हणजे डेप्ट टू इक्विटी, म्हणजे कर्जाचे प्रमाण, कंपनीवरती कर्ज किती प्रमाणामध्ये आहे, तर त्याचा रेशो किती पाहिजे, चार किंवा त्यापेक्षा आतमध्ये पाहिजे, ॲक्च्युअलमध्ये तीन पॉईंट बहात्तर आहे, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर इंटरेस्ट कव्हरेज, म्हणजेच कंपनी आपला नफा म्हणजे प्रॉफिट वापरून व्याज किती प्रमाणात भरू शकते त्याचं आपल्याला यातून निदान होतं. तर त्याचा रेशो किती पाहिजे, एक पॉईंट पाच किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये एक पॉईंट पंचावन्न आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन. आता ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन हा मित्रांनो नॉर्मली मॅन्युफॅक्चरिंग किंवा सेल्स याच्यासाठी असतो, म्हणजे जे इंडस्ट्रियल्स आहेत त्याच्यासाठी बनवलेला आहे.
परंतु एन बी एफ सीमध्ये अशा प्रकारचं मॅन्युफॅक्चरिंग सेल्स वगैरे काही नसतं. त्यांचा इन्कम जे आहे ते डायरेक्टली इंटरेस्टवरती असतं, म्हणजेच लोन असेल किंवा फायनान्शियल असेट्स असतील. त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये ऑपरेटिंग प्रॉफिट न बघता रिटर्न ऑन असेट पाहतो. त्याचा रेशो किती लागतो आपल्याला? दोन किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे दोन पॉईंट तेवीस आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर आपल्याला पाहायचं म्हणजे कॅश फ्लो क्वालिटी, म्हणजे कंपनीचा प्रॉफिट आहे तो खऱ्या कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का ना ते आपल्याच्या माध्यमातून समजते. तो किती पाहिजे? चार किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये तीन आहे, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर फ्री कॅश फ्लो डिसिप्लिन, म्हणजे लास्ट पाच वर्षामध्ये company consistently free cash flow generate करते की नाही ते आपल्याला यातून समजते. तो किती पाहिजे? तीन किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये ते चार आहे, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे अल्टमन झेड स्कोअर, याच्यामध्ये कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँक्रप्सी आहे ते आपल्याला समजते. परंतु इथे मित्रांनो आपण अल्टमन झेड स्कोअर न पाहता एन पी ए पाहतो, म्हणजे नॉन परफॉर्मिंग असेट. त्याच्यामागचं कारण मी तुम्हाला आता सांगितलं की अल्टमन झेड स्कोअर हे कशासाठी, हा फॉर्म्युला कशासाठी बनवला आहे की जे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, जे इंडस्ट्रियल्स आहेत त्यांच्यासाठी हा फॉर्म्युला आहे. परंतु एन बी एफ सीमध्ये आपल्याला अशा कोणत्या प्रकारचं मॅन्युफॅक्चरिंग किंवा इंडस्ट्रियल्स अशा कोणत्या प्रकारच्या गोष्टी नसतात. इथे कंपनीला जे इन्कम मिळतं ते इंटरेस्टमधनं मिळतं, म्हणजे लोनमधनं मिळतं. त्याच्यामुळे आपण इथे नॉन परफॉर्मिंग असेट जे आहेत ते आपण इथे गृहीत धरतो. तर म्हणजेच काय, तर समजा एखाद्या बँकने एखाद्या कंपनीला असो किंवा एखाद्या ग्राहकाला काही लोन दिलं असेल आणि त्याची परतफेड नव्वद दिवसांमध्ये झाली नाही, म्हणजे कोणत्या प्रकारची मुद्दल असो किंवा व्याज असो, जर कंपनीला मिळाले नाही तर ते नॉन परफॉर्मिंग असेटमध्ये जातं. म्हणजे त्यातून कंपनीला कोणत्या प्रकारे प्रॉफिट झालं नाही आहे, ते कर्ज थकीत राहिलेलं आहे, म्हणजेच ते नॉन परफॉर्मिंग असेट ठरते. तर त्याचा रेशो किती लागतो? तीन किंवा त्याच्या आतमध्ये, आणि ॲक्च्युअलमध्ये तीन पॉईंट एकोणतीस आहे, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर प्रमोटर प्लेज. आता प्रमोटर म्हणजे कोण, तर कंपनीचे मूळ मालक असतात, ज्यांनी कंपनीची स्थापना केलेली असते आणि त्यांनी त्यांच्या शेअर्सवरती कोणत्याही प्रकारे कर्ज घेतलेलं नसावं, म्हणजेच की झिरो असायला पाहिजे, आणि ॲक्च्युअलमध्ये झिरोच आहे, म्हणजे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर C A G R, compound annual growth rate, याच्यामध्ये आपण लास्ट पाच वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो. त्याचा रेशो किती लागतो? पंधरा किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे नऊ पॉईंट तेवीस पाहायला मिळतोय, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्ह आहे. आता ओव्हरऑल रेटिंग मित्रांनो पाचची रेटिंग आली आहे, म्हणजे हा स्टॉक आपला इथं फंडामेंटली वीक पाहायला मिळतो आहे. भलेही आता वरती आपण बघितलं की लास्ट तीन वर्षाचा कंपनीचा परफॉर्मन्स चांगला राहिलेला आहे, कंपनी चांगल्या प्रकारे ग्रोथ करते आहे, कंपनीची आकडेवारी चांगल्या प्रकारे येते आहे आणि कंपनीचा फ्युचर प्लान्स देखील चांगले आहेत. भलेही कंपनी आता गोल्ड लोनमध्ये उतरलेली आहे, परंतु जोपर्यंत आपली जी स्ट्रॅटजी आहे त्याच्यामध्ये हा स्टॉक बसत नाही तोपर्यंत आपण या स्टॉककडे पॉझिटिव्हली बघणार नाही आहोत. हां, येणाऱ्या अजून दोन वर्षांमध्ये किंवा एक दोन वर्षामध्ये कंपनी चांगला परफॉर्मन्स केला, आकडेवारी अजून चांगली आली आणि ॲव्हरेजमध्ये जर आपण बघितलं, जर आपल्या इथे आकडेवारी चांगली पाहायला मिळाली आणि स्टॉक जर तो ग्रीन झोनमध्ये गेला तेव्हाच आणि फक्त तेव्हाच आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून विचार करणार आहोत. तोपर्यंत आपण कोणत्या प्रकारे या स्टॉकमध्ये एंट्री करणार नाही आहोत. कसं असतं मित्रांनो, कोणत्या कंपनीचा परफॉर्मन्स आपल्याला बघायचा असेल तर आपण एक दोन तीन वर्षामध्ये आपण त्याच्यावरती ठरवू शकत नाही कंपनी चांगली आहे की वाईट आहे. एक दोन तीन वर्षासाठी कंपनी चांगला परफॉर्मन्स करू शकते, परंतु तोच परफॉर्मन्स टिकून ठेवणं, कन्सिस्टन्सी दाखवणं हे महत्त्वपूर्ण असतं मित्रांनो. आणि ह्याच बेसवरती तुम्ही डायरेक्टली स्टॉकमध्ये एंट्री केली आणि येणाऱ्या दोन ते तीन वर्षामध्ये कंपनीचा परफॉर्मन्स जर खराब राहिला तर त्यामुळे तुम्हाला डाऊन सर्किट तर पाहायलाच मिळू शकतं. त्यामुळे आपण फक्त एवढ्याच बेसवरती आपण कोणत्याही स्टॉकमध्ये एंट्री करत नाहीत. ठीक आहे, बघूया आपण समजा येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये चांगला परफॉर्मन्स केला, त्यानंतर पुन्हा आपण याचा अनालिसिस करूया आणि त्यानंतर जर आपला जर स्ट्रॅटजीमध्ये बसला किंवा ग्रीन झोनमध्ये आला तेव्हाच आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून विचार करणार आहोत. आता ते fundamentals, आता आपण valuation देखील जाणून घेऊया. भले स्टॉकमध्ये आपण एंट्री करणार नसू, परंतु आपण जो वे आहे आपला त्या वेनेच आपल्याला जायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो, जो आपला इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो. इंडस्ट्रीचा पी आहे बावीस पॉईंट तीन आणि स्टॉकचा पी आहे अठ्ठावीस पॉईंट दोन, थोडासा जास्त पी पाहायला मिळतो इथं आपल्याला. इबिटा सातच्या आतमध्ये पाहिजे आणि इबिटा आहे सोळा पॉईंट तीन, इबिटा खूपच जास्त पाहायला मिळतोय. पेग रेशो एकच्या आतमध्ये पाहिजे आणि पेग रेशो आहे झिरो पॉईंट त्रेसष्ट, म्हणजे पेग रेशो ठीक आहे. ओव्हरऑल valuation बघितलं तर एवढे खास आपल्याला पाहायला मिळत नाहीत आणि स्टॉक जो आहे तो ऑलरेडी आपण बघितला फंडामेंटली वीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये एंट्री घेण्याच्या भानगडीत पडू नका. तर आपलं कामच मित्रांनो हे आहे की तुम्हाला कोणत्याही स्टॉकमध्ये एंट्री घेण्यापूर्वी त्याचा बॅकग्राऊंड समजून सांगणं, त्याचे fundamentals व्हॅल्युएशन्स काय आहेत ते समजून सांगणं, त्यानंतर ते फ्युचर प्लान्स काय आहेत ते समजून सांगणं, त्याचे फायनान्शियल्स काय आहेत, या सगळ्या गोष्टीची माहिती झाल्यानंतरच आपल्याला स्टॉकमध्ये एंट्री करायची असते. भले या स्टॉकने आता लास्टच्या दोन ते तीन वर्षामध्ये चांगला परफॉर्मन्स दिला असेल किंवा आता चांगल्या प्रकारे मोमेंटम आला असेल स्टॉकला, तरी देखील आपण या स्टॉकमध्ये एंट्री करणार नाही आहोत. कारण की मित्रांनो काय असतं, समजा तीन वर्ष आता कंपनीने चांगला परफॉर्मन्स केला आणि पुढच्या एक ते दोन वर्षामध्ये जर कंपनीचा परफॉर्मन्स जर खराब राहिला तर याच्यामध्ये डाऊन सर्किट लागायला वेळ लागणार नाही. याच्यामुळे काय होतं, तुम्हाला वर्षानुवर्ष अशा स्टॉकमध्ये अडकून राहावं लागतं. म्हणून याच्यात तुम्हाला सावध करण्यासाठी आपण अशा प्रकारचं अनालिसिस करतो. आणि हे जे अनालिसिस आहे मित्रांनो, कोणत्या प्रकारचं बाय आणि सेलचं रिकमेंडेशन असतं, फक्त एक स्टडी आणि एज्युकेशनल पर्पजसाठी माहिती तुम्हाला दिली जाते. आणि तुम्हाला देखील कोणत्या स्टॉकबद्दल डाऊट्स असतील किंवा त्याचे फंडामेंटल जाणून घ्यायचे असतील, valuation जाणून घ्यायचे असेल, काही प्रॉब्लेम असेल किंवा काही तुम्हाला माहिती हवी असेल ते मला तुम्ही कमेंट करून सांगत चला, आम्ही नक्कीच त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि कोणते व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.